नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा blog चालू केला आहे. तर आज blog करण्याचं कारण आम्ही चाललो आहे सर्वजण जीवदानीला सामान वगैरे घेऊन. सामान म्हणजे सर्व सामान नाही घेऊन चाललो आहे, 2 स्पीकर आणि एक थापी घेऊन चाललो आहे. सर्वजण तिथे उभे आहेत, रिक्षाची वाट बघत आहेत, समोरच आहे तिथे. बाकीचे जण विरारवरून आहेत दोघं तिघं जण, आणि आम्ही इथं 5 जण चाललो आहे. तर पोरांचा अचानक प्लॅन ठरला की जायचं म्हणून जीवदानीला. आम्ही बोललो ठीक आहे चला जाऊ, पण वाजत जायचा ठरला. मग बोललेलं सगळं सामान घेऊन जाणं शक्य होणार नाही, कारण 5-6 जण आम्ही इथं चाललो आहे. बाकी सगळे उद्या रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे सगळे इकडे तिकडे बहिणीकडे वगैरे चाललेत, त्याच्यामुळे कोणाला टाईम वगैरे नाही. भेटली का? हा, रिक्षा भेटली आम्हाला. आता तर आम्ही चाललो. सर्वजण पाठी बसलेत मस्त की.
DJ Vishal. Exclusive remix.
आम्ही आता आलेलो आहेत नालासोपारा स्टेशनला, ट्रेनची वाट बघता आहेत सगळेजण आहेत. बोलला या गाडीने जाऊया. एकदम बिंदास मध्ये सगळे, कोणालाही काय वाटत नाही, सगळे बोलतात बिंदास जाऊन वाजू आपण. सगळं सामान नेत नाही आम्ही, एवढं दोन पण आले. आता आम्ही सर्वजण चढतो. हा, तिकीट डबल फास्ट आहे.
कैसा लगा मेरा मजाक?
डबल फास्ट आहे, ही नाही त्या पाटणा येणार आहे. त्याचा पोपट झाला, हा सामान घेऊन उचलला निघाला होता.
हा, आम्ही विरारला आलेलो आहेत सगळे. आता बाकीचे जण येत आहेत, आम्ही दोघं जण आलेले आहेत, बाकीचे जण आलेत. चला, आम्ही सगळेजण आलो आहे. हा, तिकडं जीवदानी दिसते पाठी. सर्वजण चाललंय. आता श्रेयस पण भेटलाय आम्हाला इथे आणि विशालचा एक मित्र पण येतोय. फुल गर्दी आहे, फुल गर्दी. आज संडे असल्यामुळे सर्वजण इकडे तिकडे जात आहेत.
कुठे आहे रे? अरे मी आता येणार आहे कुठे तू डायरेक्ट? आता आम्ही डायरेक्ट इथं रिक्षा पकडतोय.
उतरलेला आम्ही सर्वजण इथे उभे आहेत. मी काय बोलतो, 6 जण एकाच रिक्षात जाऊया. हा मग विचारा ह्याला, विचारा आहे तो ह्याला.
तुझे हजार हे नखरे रागना कावरी का, डोळ्यांनी अखुनू नको झालीस बावरी का. राधे जरा तू समजून घे ना, ही प्रीत अशी तू मजून घे ना. तुझे हजार हे नखरे रागना कावरी का, डोळ्यांनी अखुनू नको झालीस बावरी का.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जीवदानीला आलेला आहे. सामान बघू, सर्व बोलतात वाजवा वाजवा. जीवदानीच्या पायथ्याशी आम्ही आलेलो आहेत सर्वजण.
देवस्थानाच्या इथं आलोय.
लाडी गोडी राधा अशी लावी मला, सांग कशी जमली तुला ही कला.
आता आम्ही जातो वरती, वरती म्हणजे ओटी घ्यायला चाललोय. विशाल येतो त्याच्या मित्राला घेऊन आणि बाकीचे जातोय आम्ही सर्वजण. आता पहिली आम्ही ओटी घेतो, ओटी घेऊन मग तिथूनच पुढे आतमध्ये एंटर गेल्यावरती वाजायला चालू करू. सर्व सामान नाही पण दोन स्नेअर एक थाप पण भरपूर आहे वाजवण्यासाठी. तर वाजवायला चालू केलं सर्वांनी,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सगळेजण चाललेत लाईनीत. सगळ्यांचीच एक हौस होती की येऊन इथे वाजवायचा. सर्व सामान नेणं शक्य नव्हतं, पण थोडं का होणार पण सामान येऊन आपण वाजवायचा असा ठरलं होता. सगळी पब्लिक पाठीमागे सगळेजण बघतात इकडे तिकडे.
आता वरती येऊन आम्ही पाय वगैरे पडून झालाय. परत एकदा आम्ही वाजवायला चालू केलं इथे गाभाऱ्यामध्ये. तिथले जे आहेत काका आहेत त्यांनी सांगितलं तुम्ही इथे वाजवा, तर परत वाजवायला चालू केलं. इथेच आहे. हा, आता परत आता वरती सगळ्या देवी देवतांचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा परत चालू करणार आहे. पण आम्ही जसं गाभाऱ्यात आम्ही आलो तसं तिथले जे पुजारी काका आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इथे वाजवा, थोडा वेळ का होईना पण तुम्ही इथे थोडा वेळ वाजवा आणि नंतर वरती जाऊन पाहिजे तर वाजवा, पण इथे आधी थोडा वेळ वाजवा. तिथले सगळे जे तिथले काका काका काय बोलतोय, तिथले जे सिक्युरिटी वगैरे होते ना ते सर्वजण तिथे आम्हाला बोलत होते की तुम्ही तिथे वाजवा. पोलीस काका होते, सैनिक वगैरे होते, ते सगळे होते, ते तिथे सगळे आम्हाला बोलत होते की तुम्ही तिथे वाजवा थोडा वेळ, नंतर वरती जावा. तर आम्हाला ते ऐकून एवढा आनंद झाला ना, पोरं गेले धावत धावत आणि तिथे जाऊन परत वाजवायला लागले. आणि आता आम्ही वरती आलोय, वरती सगळ्या देवदेवतांचं दर्शन घेऊन परत मध्ये जाऊन ते सेंटरला जाऊन परत आम्ही वाजवायचा प्लॅन केलाय. परत तिथे जाऊन आम्ही वाजवणार आहे. पण हा हार्दिक, काय वाटतं तुला कसं?
मला भारी वाटतं, मी फर्स्ट टाइम इथे वाजवत आलोय कोणत्या तरी दर्शनाला. जोश जोश अंगामध्ये एकदम जोश आहे ना, एक झलक दुनिया से अलग.
सुरुवातीपासून जो त्याने स्नेह धरलाय, मध्ये फक्त जरा वेळ सोडला, सुरुवातीपासून तो वाजवीत आलाय वरपर्यंत. हा थापी घेऊन सुरुवातीपासून होता, थोड्या मध्ये मी वाजवली पण मी ती परत दिली त्याला, मला झेपली नाही वरपर्यंत आणायला. आणि हा विशाल सुद्धा सुरुवातीपासून स्नेहर वाजवत होता, आता वरती आला परत त्याने वाजायला घेतला. तर नाव काय तुमचं?
विचार. आता हा एक मित्र आलाय विशालचा, पण तो तर नाव सांगायला लाजतोय. तर आम्ही म्हणजे आमच्या इथे तो एक दादा होता चंद्रकांत असं नाव होतं त्याचा, तो सेम टू सेम त्यासारखाच दिसतो थोडा. मग आम्ही त्याला चंदू 3 नाव दिलंय. त्याच्या अगोदर एक जण आला होता आमच्या ग्रुपमध्ये वाजवायला रोटो, तो पण चंदू सारखा दिसायचा, त्याला आम्ही चंदू 2 नाव दिलंय, पण त्याचं नाव प्रतीक आहे. हा चंदू 3 आहे. तो नाव सांगत नाही, आम्ही त्याला नाव विचारतोय, तो नाव सांगत नाही. तर सर्वजण थोडा ब्रेक घेतला, आराम घेतलाय. आता आम्ही चाललो मध्ये वाजवायला परत, थोडा वेळ मध्ये वाजवणार, थोडा बाहेर साईडला तिथे बसायला तिथे थोडा वेळ, आणि मग परत घरी निघणार थोड्या वेळाने. अरे पब्लिक नचाएंगे आज, बजाओ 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 रे, वाजव वाजव. हे मध्ये वाजवता वाजवता वाटतं बाहेरच चालले डायरेक्ट. थांबले थांबले, त्याला थांबायला सांगितलं आता. जरा इथं थोडा वेळ वाजवते. वाजव वाजव. इथे साईडला जरा आलेले आहेत, उतरून उतरून फोटो सेशन करायला आलेले आहेत.
अरे मी काय बोलतो आता, तू रोटोवर जा. ताशा ताशा निकू कडे.
गीत काढ ना जरा.
नाही हार्दिक.
चालला आता परतीचा प्रवास चालू झाला.
हा, बहुत मजा आया व्हिडिओ.
एकदम मजा मस्ती करत करत वरपर्यंत वाजवत गेलेला,
खूप मजा आली वाजवायला.
शेवटपर्यंत वाजवत आलेला. सगळे पब्लिक इकडे तिकडे बघत होती. जिथं जिथं आम्ही जातो तिथं सगळे पब्लिक बघत होते, व्हिडिओ वगैरे सगळेजण काढत होते. आणि मध्येच असा कोण मराठी माणूस भेटला तर तो बोलायचा वाजा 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 करत असायचे.
ते झालं बनियन घेऊया पाहिजे.
आमचे विशाल भाईचा आता झालाय पंढरी शेठ फडके, पाय कापायला लागले त्याचे. इथं बसलेल्या साईडला आम्ही थोडा वेळ. मग
हे साईडला ये हार्दिक.
जाताना काय वाटत नाही, एकदम जोशमध्ये जाता येतं, पण येताना नंतर मग पाय वगैरे येत ना एकदम दुखायला लागतात. विशालचे तर पाय एकदम असे व्हायब्रेट व्हायला लागले.
ए बघ, ए बघ, हे देख, ए देख, ए दादा, हे बघ.
शुभ संध्याकाळ मंडळी. तुम्ही संपूर्ण ब्लॉगमध्ये बघितलंच असाल आम्ही कशा प्रकारे जीवदानीला गेलो, मजा मस्ती केली, त्याच्यानंतर तिथे जाऊन वाजवलं, हे सगळं तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलाच असाल. नंतर जेव्हा आम्ही परतीचा प्रवास करत होतो तेव्हा जी काय पोरांची हालत झाली ती उतरताना, म्हणजे जाताना एकदम मजेत मजेत गेले, पण येताना नंतर पाय वगैरे एकदम एवढं हे झाले ना, दुखायला लागले. त्या विशालचे त्या पाय तर पुढे व्हायब्रेट व्हायला लागले, म्हणजे थरथरायला लागले त्याचे पाय येताना. मग आम्ही थांबत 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 आलो होतो. तर येसपर्यंत आम्हाला दुपार होऊन गेली. दुपारनंतर विरार स्टेशनची सर्वांना माहिती आहे, नालासोपारा विरार स्टेशनची काय परिस्थिती असते. तर येताना आम्हाला एवढी फुल गर्दी भेटली की मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करता आला नाही. त्याच्यानंतर आम्ही घरी आल्याच्यानंतर सर्वजण आराम करायला गेले. आराम केला सर्वजण. नंतर मी पण थोड्या वेळापूर्वी फ्रेश वगैरे झालो आणि आता ब्लॉगचा एंड करण्यासाठी आलो. तर आपल्या या channel ला like करा, subscribe करा, share पण करा आणि कमेंट करून पण सांगा तुम्हाला कसा वाटला ब्लॉग.